इयत्ता दहावी गणित भाग 1 मधील सरावसंच 1.3 सोडवणार आहोत. सरावसंच 1.3 मधील या अगोदरची उदाहरणे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवली आहेत. आता आपण प्रश्न तिसरा बघू. पुढील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. त्यातील तिसरं उदाहरण x अधिक 2y बरोबर वजा 1 आणि 2x वजा 3y बरोबर 12. आता यामध्ये x अधिक 2y बरोबर वजा 1 हे पहिलं समीकरण आणि 2x वजा 3y बरोबर 12 हे दुसरं समीकरण. येथे a1 बरोबर 1, b1 बरोबर 2 आणि c1 बरोबर वजा 1. a1 म्हणजे पहिल्या समीकरणातील xचा सहगुणक, तो काहीच नाही म्हणजे 1 असतो. त्यानंतर b1 म्हणजे yचा सहगुणक, तो आहे 2 आणि c1 म्हणजे स्थिर पद, ते आहे वजा 1. त्यानंतर a2 बरोबर 2, b2 बरोबर वजा 3 आणि c2 बरोबर 12. a2 म्हणजे दुसऱ्या समीकरणातील xचा सहगुणक, तो a2, तो आहे 2. त्यानंतर yचा सहगुणक म्हणजे b2, तो आहे वजा 3 आणि c2 म्हणजे दुसऱ्या समीकरणातील स्थिर पद, ते आहे 12. आता आपण निश्चयकाची किंमत काढू. D बरोबर a1 a2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू. a1 म्हणजे 1, a2 म्हणजे 2, b1 म्हणजे 2 आणि b2 म्हणजे वजा 3. आता यांचा तिरकस गुणाकार करायचा. 1चा गुणाकार वजा 3 बरोबर आणि 2चा गुणाकार 2 बरोबर. चौकटी कंसात 1 गुणुले गोल कंसात वजा 3 कंस पूर्ण वजा 2 गुणुले 2. 1 गुणुले वजा 3 यांचा गुणाकार वजा 3 येईल. त्यानंतर वजाचं चिन्ह आणि 2 गुणुले 2 4 येईल. आता या ठिकाणी वजा वजा दोन्ही ठिकाणी वजाचं चिन्ह आहे, म्हणजे बेरीज करायची आणि चिन्ह वजाचं द्यायचं. मग वजा 3 आणि वजा 4 वजा 7 होईल. आपल्याला डीची किंमत मिळाली डी बरोबर वजा 7. आता आपण dx काढू. आता dx काढत असताना xचे सहगुणक लिहायचे नाहीत, म्हणजेच a1 a2 लिहायचं नाही आणि c1 c2 पहिल्यांदा लिहायचं आणि त्यानंतर b1 b2 लिहायचं. dx बरोबर c1 c2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू. c1 आहे वजा 1, c2 आहे 12, b1 आहे 2 आणि b2 आहे वजा 3. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार करायचा. वजा 1चा गुणाकार वजा 3 बरोबर आणि 2चा गुणाकार 12 बरोबर. वजा 1 गुणुले वजा 3 वजा 2 गुणुले 12. वजा 1 गुणुले वजा 3 उत्तर 3 येईल आणि वजा वजा धन होतं, त्यामुळे 3ला अधिकचं चिन्ह येईल. त्यानंतर वजाचं चिन्ह आहे असं 2 गुणुले 12 24 येईल. आता 3मधून 24 वजा होणार नाहीत, मग 24मधून 3 वजा करायचे आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. मग 24 वजा 3 केले तर उत्तर येईल 21 आणि चिन्ह द्यायचं 24चं वजाचं, म्हणजे dx बरोबर वजा 21. आता यानंतर dy काढू. dy काढत असताना yचे सहगुणक लिहायचे नाहीत, म्हणजेच b1 b2 लिहायचा नाही.
dy बरोबर a1 a2 c1 c2. आता यामध्ये किमती लिहू. a1 आहे 1, a2 आहे 2, c1 वजा 1 आणि c2 आहे 12. आता यांचा तिरकस गुणाकार करायचा. 1चा गुणाकार 12 बरोबर आणि वजा 1चा गुणाकार 2 बरोबर. 1 गुणुले 12 वजा वजा 1 गुणुले 2. 1 गुणुले 12 म्हणजे उत्तर 12च येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 2 गुणुले 1 2च येईल, म्हणजेच 12 अधिक 2 बरोबर 14. dy ची किंमत आपल्याला मिळाली dy बरोबर 14. आता क्रेमरच्या पद्धतीनुसार x बरोबर dx छेद d आणि y बरोबर dy छेद d हे सूत्र आहे. आता या सूत्रामध्ये किमती लिहू. म्हणून x बरोबर वजा 21 छेद वजा 7 आणि y बरोबर 14 छेद वजा 7. कारण आपला dx आलेला आहे वजा 21, d आहे वजा 7 आणि dy आलेला आहे 14 आणि d आहे वजा 7. आता या ठिकाणी 7ने 21ला भाग जाईल, 7 त्रिक 21. आता या ठिकाणी वजा 21 आणि वजा 7 आहे म्हणजे दोन्ही संख्या ऋण आहेत. मग दोन ऋण संख्यांचा भागाकार धन येतो, म्हणून x बरोबर 3 येईल. त्यानंतर y बरोबर 14 छेद वजा 7 म्हणजे 7 दोन्ही 14, मग या ठिकाणी y बरोबर वजा 2 येईल. 3 स्वल्पविराम वजा 2 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. x स्वल्पविराम y बरोबर 3 स्वल्पविराम वजा 2 ही उकल आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे 6x वजा 4y बरोबर वजा 12 आणि 8x वजा 3y बरोबर वजा 2. आता यामध्ये 6x वजा 4y बरोबर वजा 12 हे पहिलं समीकरण आणि 8x वजा 3y बरोबर वजा 2 हे दुसरं समीकरण. आता या ठिकाणी a1 बरोबर 6, b1 बरोबर वजा 4 आणि c1 बरोबर वजा 12. a1 म्हणजे xचा सहगुणक, पहिल्या समीकरणातील xचा सहगुणक, b1 म्हणजे yचा सहगुणक आणि c1 म्हणजे स्थिर पद. आणि a2 म्हणजे 8, b2 बरोबर वजा 3 आणि c2 बरोबर वजा 2. a2 म्हणजे दुसऱ्या समीकरणातील xचा सहगुणक, b2 म्हणजे yचा सहगुणक आणि c2 म्हणजे स्थिर पद. आता आपण निश्चयकाची किंमत काढू. D बरोबर a1 a2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू. a1 आहे 6, a2 आहे 8, b1 आहे वजा 4 आणि b2 आहे वजा 3. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल. 6चा गुणाकार वजा 3 बरोबर आणि वजा 4चा गुणाकार 8 बरोबर. 6 गुणुले वजा 3 वजा वजा 4 गुणुले 8. 6 गुणुले वजा 3 यांचा गुणाकार येईल वजा 18. त्यानंतर वजा आणि वजा 4, वजा वजा अधिक होईल म्हणून अधिकचं चिन्ह आणि 8 चोक 32, वजा 18 अधिक 32. आता या ठिकाणी वजाबाकी करून चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 32 वजा 18 केले तर 14 येईल. डीची किंमत आपल्याला मिळाली डी बरोबर 14. आता आपण dx काढू. dx काढत असताना xचे सहगुणक लिहायचे नाहीत आणि c1 c2 पहिल्यांदा लिहायचे आणि त्यानंतर b1 b2 लिहायचे. c1 c2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू.
C1 आहे वजा 12, C2 आहे वजा 2, B1 आहे वजा 4 आणि B2 आहे वजा 3. आता यांचा तिरकस गुणाकार करायचा. वजा 12चा गुणाकार वजा 3 बरोबर आणि वजा 4चा गुणाकार वजा 2 बरोबर. वजा 12 गुणुले वजा 3 वजा वजा 4 गुणुले वजा 2, 12 गुणुले 3 केलं तर 36 येईल आणि दोन ऋणसंख्यांचा गुणाकार धन येतो म्हणून धन 36. 4 गुणुले 2 8 येईल. 36 वजा 8 आपल्याला या ठिकाणी dx ची किंमत मिळाली dx बरोबर 28. आता आपण dy काढू. dy काढत असताना y चे सहगुणक लिहायचे नाहीत. dy बरोबर a1 a2 c1 c2. आता यामध्ये किमती लिहू. a1 आहे 6, a2 आहे 8, c1 आहे वजा 12 आणि c2 आहे वजा 2. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल. 6चा गुणाकार वजा 2 बरोबर आणि वजा 12चा गुणाकार 8 बरोबर होईल. 6 गुणुले वजा 2 वजा वजा 12 गुणुले 8. 6 गुणुले वजा 2 केलं तर उत्तर वजा 12 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल, वजा आणि वजा 12. 12 गुणुले 8 केलं तर 96 येईल. आता या ठिकाणी वजाबाकी करायची आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 96 वजा 12 केले तर उत्तर 84. dy ची किंमत आपल्याला मिळाली dy बरोबर 84. क्रेमरच्या पद्धतीनुसार x बरोबर dx छेद d आणि y बरोबर dy छेद d. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. x बरोबर 28 छेद 14. आपला dx आलेला आहे 28 आणि d आलेला आहे 14 आणि y बरोबर 84 छेद 14. dy आलेला आहे 84 आणि d आलेला आहे 14. आता या ठिकाणी 14 ने 28ला भाग जाईल, 14 दोने 28 म्हणजेच x बरोबर 2. त्यानंतर 14 ने 84ला भाग जाईल, 14 सख्ख 84. वायची किंमत आपल्याला मिळाली y बरोबर 6. म्हणून 2 स्वल्पविराम 6 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. म्हणून x स्वल्पविराम y बरोबर 2 स्वल्पविराम 6 ही उकल आहे. त्यानंतर पाचवं उदाहरण आहे 4m अधिक 6n बरोबर 54 आणि 3m अधिक 2n बरोबर 28. यामध्ये 4m अधिक 6n बरोबर 54 हे पहिलं समीकरण आणि 3m अधिक 2n बरोबर 28 हे दुसरं समीकरण. येथे a1 बरोबर 4, b1 बरोबर 6 आणि c1 बरोबर 54. a1 म्हणजे पहिल्या समीकरणातील x यमचा सहगुणक, b1 म्हणजे यनचा सहगुणक आणि c1 म्हणजे स्थिर पद. a2 बरोबर 3, b2 बरोबर 2 आणि c2 बरोबर 28. आता आपण निश्चयकाची किंमत काढू. d बरोबर a1 a2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू. a1 आहे 4, a2 आहे 3, b1 आहे 6 आणि b2 आहे 2. आता यांचा तिरकस गुणाकार होईल. 4चा गुणाकार 2 बरोबर आणि 6चा गुणाकार 3 बरोबर, बरोबर 4 गुणुले 2 वजा 6 गुणुले 3. 4 गुणुले 2 केलं तर 8 येईल, वजाचं चिन्ह आहे असं, आणि 6 गुणुले 3 केलं तर 18 येईल. आता या ठिकाणी वजाबाकी करायची आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 18मधून 8 गेले 10 राहिले आणि 18ला वजाचं चिन्ह आहे म्हणून वजा 10, म्हणजे डीची किंमत आपल्याला मिळाली डी बरोबर वजा 10. आता dm काढू. dm काढत असताना एमचे सहगुणक लिहायचे नाहीत आणि c1 c2 पहिल्यांदा लिहायचं आणि त्यानंतर b1 b2.
DM बरोबर C1 C2 B1 B2. आता यामध्ये किमती लिहू. C1 आहे 54, C2 आहे 28, B1 आहे 6 आणि B2 आहे 2. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल. 54चा गुणाकार 2 बरोबर आणि 6चा गुणाकार 28 बरोबर. 54 गुणिले 2 वजा 6 गुणिले 28. 54 गुणिले 2 केलं तर उत्तर येईल 108. त्यानंतर वजाचं चिन्ह आणि 6 गुणिले 28 केलं तर 168 येईल. 108 वजा 168. आता या ठिकाणी वजाबाकी करायची आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. मग 168 वजा 108 केलं तर यांची वजाबाकी येईल 60 आणि चिन्ह 168चं म्हणजे वजाचं येईल. आपल्याला DMची किंमत मिळाली, DM बरोबर वजा 60. आता DN काढू. DN काढत असताना एनचे सहगुणक लिहायचे नाहीत, A1 A2 आणि C1 C2 लिहायचं. DN बरोबर A1 A2 C1 C2. आता यामध्ये किमती लिहू. A1ची किंमत आहे 4, A2ची किंमत आहे 3, C1ची किंमत आहे 54 आणि C2ची किंमत आहे 28. आता यांचा तिरकस गुणाकार होईल. 4चा गुणाकार 28 बरोबर आणि 54चा गुणाकार 3 बरोबर. 4 गुणिले 28 वजा 54 गुणिले 3. 4 गुणिले 28 यांचा गुणाकार येईल 112. वजाचं चिन्ह आहे असं आणि 54 गुणिले 3 केलं तर 162 येईल. आता या ठिकाणी 112 वजा 162 आहे, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 162 वजा 112 केलं तर उत्तर येईल 50 आणि चिन्ह वजाचं येईल. DNची किंमत आपल्याला मिळाली, DN बरोबर वजा 50. आता क्रेमरच्या पद्धतीनुसार M बरोबर DM छेद D आणि N बरोबर DN छेद D. आता या सूत्रामध्ये किमती लिहू. M बरोबर वजा 60 छेद वजा 10 आणि N बरोबर वजा 50 छेद वजा 10. DMची किंमत आपली आलेली आहे वजा 60 छेद Dची किंमत आहे वजा 10. त्यानंतर DN आलेला आहे वजा 50 आणि D आहे वजा 10. आता या ठिकाणी 10ने 60ला भाग जाईल, 10 सख 60 आणि कोणतेही दोन ऋणसंख्यांचा भागाकार हा धन येतो, त्यामुळे 6 फक्त 6 येईल. त्यानंतर 10ने 50ला भाग जाईल, 10 पाची 50, N बरोबर 5. 6 स्वल्पविराम 5 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. M स्वल्पविराम N बरोबर 6 स्वल्पविराम 5 ही उकल आहे. यानंतर सहावं उदाहरण आहे 2x अधिक 3y बरोबर 2 आणि x वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2. या ठिकाणी 2x अधिक 3y बरोबर 2 हे पहिलं समीकरण आणि x वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2 हे दुसरं समीकरण. येथे a1 बरोबर 2, b1 बरोबर 3 आणि c1 बरोबर 2. a1 म्हणजे पहिल्या समीकरणातील xचा सहगुणक, b1 म्हणजे yचा सहगुणक आणि c1 म्हणजे स्थिरपद. त्यानंतर a2 बरोबर 1, b2 बरोबर वजा 1 छेद 2 आणि c2 बरोबर 1 छेद 2. A2 म्हणजे दुसऱ्या समीकरणातील xचा सहगुणक, तो काहीच नाही म्हणजे 1 असतो. त्यानंतर b2 म्हणजे yचा सहगुणक, तो y छेद 2 आहे म्हणजे वजा 1 छेद 2 आणि c2 म्हणजे स्थिरपद, ते आहे 1 छेद 2.
आता निश्चयकाची किंमत काढू. डी बरोबर a1 a2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू. या ठिकाणी a1 बरोबर 2, a2 म्हणजे 1, b1 3 आणि b2 वजा 1/2. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल. 2चा गुणाकार वजा 1/2 बरोबर आणि 3चा गुणाकार 1 बरोबर. 2 गुणिले वजा 1/2 वजा 3 गुणिले 1. आता या ठिकाणी 2ने 2ला भाग जाईल. 2ने 2ला भाग गेल्यानंतर काय राहील? 1 गुणिले वजा 1. त्यानंतर वजाचं चिन्ह आहे असं आणि 3 गुणिले 1 3 येईल. 1 गुणिले वजा 1 वजा 1 येईल आणि वजा 3 आहे असं, वजा 1 वजा 3. आता या ठिकाणी वजाचं चिन्ह आहे, मग वजा वजा आहे म्हणजे बेरीज करायची आणि चिन्ह वजाचं लिहायचं. वजा 1 वजा 3 म्हणजे 3 अधिक 1 4 होईल आणि चिन्ह वजाचं येईल. डी बरोबर वजा 4. आता यानंतर dx काढू. dx काढताना एचे सहगुणक लिहायचे नाहीत, म्हणजेच a1 एक्सचे सहगुणक लिहायचे नाहीत, म्हणजेच a1 a2 लिहायचं नाही आणि c1 c2 पहिल्यांदा लिहायचं आणि त्यानंतर b1 b2 लिहायचं. dx बरोबर c1 c2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू. c1 आहे 2, c2 आहे 1/2, b1 आहे 3 आणि b2 आहे वजा 1/2. आता यांचा तिरकस गुणाकार होईल. 2चा गुणाकार वजा 1/2 बरोबर आणि 3चा गुणाकार 1/2 बरोबर बरोबर 2 गुणिले कंसात वजा 1/2 कंस पूर्ण वजा 3 गुणिले 1/2. या ठिकाणी 2ने 2ला भाग जाईल. 2ने 2ला भाग घालवल्यानंतर 1 गुणिले वजा 1 राहील. त्यानंतर वजाचं चिन्ह आहे. त्यानंतर 3 गुणिले 1 3 येईल आणि छेद 2. 1 गुणिले वजा 1 वजा 1च येईल, वजा 3/2 आहे असं येईल. वजा 1 वजा 3/2. आता या ठिकाणी 2 गुणिले वजा 1 वजा 2 होईल आणि वजा 3 आहे असं येईल. वजा 2 वजा 3 यांची बेरीज करायची आणि चिन्ह वजाचं द्यायचं. 2 आणि 3 5 होईल आणि चिन्ह वजाचं म्हणजे वजा 5. म्हणजे dx ची किंमत आपल्याला मिळाली dx बरोबर वजा 5/2. आता आपण dy काढू. dy काढत असताना y चे सहगुणक लिहायचे नाहीत, म्हणजे b1 b2 लिहायचं नाही. dy बरोबर a1 a2 c1 c2. आता यामध्ये किमती लिहू. a1 आहे 2, a2 आहे 1, c1 आहे 2 आणि c2 आहे 1/2. आता यांचा तिरकस गुणाकार होईल. 2चा गुणाकार 1/2 बरोबर आणि 2चा गुणाकार 1 बरोबर बरोबर 2 गुणिले 1/2 वजा 2 गुणिले 1. या ठिकाणी 2ने 2ला भाग जाईल. 2ने 2ला भाग गेल्यानंतर 1 गुणिले 1 राहील, वजा 2 गुणिले 1 यांचा गुणाकार 2 येईल. 1 गुणिले 1 यांचा गुणाकार 1 येईल, वजा 2 1 वजा 2. आता 2मधून 1 वजा करायचा आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 2मधून 1 गेल्या 1 राहिला आणि 2चं चिन्ह वजाचं आहे म्हणून वजा 1. dy ची किंमत आपल्याला मिळाली dy बरोबर वजा 1.
आता क्रेमरच्या पद्धतीनुसार x बरोबर dx छेद d आणि y बरोबर dy छेद d. आता या सूत्रामध्ये किमती भरू. x बरोबर वजा 5 छेद 2 छेद वजा 4 आणि y बरोबर वजा 1 छेद वजा 4. आपला dx आलेला आहे वजा 5 छेद 2 आणि d आलेला आहे वजा 4. त्यानंतर dy आलेला आहे वजा 1 आणि d आहे वजा 4. म्हणून x बरोबर वजा 5 छेद 2 गुणिले वजा 1 छेद 4 आणि y बरोबर 1 छेद 4, कारण दोन ऋणसंख्यांचा भागाकार धन येतो. आता या ठिकाणी 5 गुणिले 1 केलं तर 5 येईल आणि 2 गुणिले 4 केलं तर 8 येईल, म्हणजे 5 छेद 8 आणि y बरोबर 1 छेद 4. म्हणून 5 छेद 8 1 छेद 4 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. x स्वल्पविराम y बरोबर 5 छेद 8 स्वल्पविराम 1 छेद 4 ही उकल आहे. आपला सरावसंच 1.3 सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.